नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण प्राचीन भारतीय इतिहास लेखनामधील धार्मिक जीवन याविषयी माहिती पाहणार आहोत. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन व्हिडिओ तुम्हाला तात्काळ मिळू शकतील. चला तर मग आज आपण वैदिक काळातील धार्मिक जीवन याविषयी माहिती पाहूया. धार्मिक जीवनमध्ये वेदकालीन आर्यांचा धर्म हा प्रामुख्याने निसर्गपूजेवर आधारित होता. निसर्गातील घटना घडणाऱ्या घटनांची त्यांना कुतूहल व औत्सुक्य वाटत असे. या सर्वांच्या मुळाशी कोणीतरी चेतनाशक्ती असावी असे त्यांचे मत होते. त्याच चेतनाशक्तीला त्यांनी देवता स्वरूप दिले. निसर्गशक्तीची उपासना ही धर्माचे विशेष होत. या देवता अंतराळ, आकाश, पृथ्वी यात राहतात व त्या रथातून संचार करतात. मानवी अन्न हेच देवतांचे अन्न, मात्र ते यज्ञातून अग्निद्वारे देवतांना पोहोचते. सूर्य, वरुण, मित्र, आदित्य, उषा, इंद्र, रुद्र, मरुत अशा देवतांची स्तुती करणाऱ्या ऋचा ऋग्वेदात आढळून येतात. देवतांना आवाहन करणाऱ्या ज्या प्रार्थना आहेत त्याच काव्य उत्कृष्ट प्रकारचे आहे. देवता कुटुंबाचे रक्षण करते व कुटुंबाचा उत्कर्ष घडवून आणते अशी कल्पना या काळात रूढ होती. आर्यांना निसर्गशक्तीतील रूपांनाच देवता मानले जात. शक्ती आणि श्रेष्ठ आणि कनिष्ठ असे मानलेले नाही. सर्व देवता दयाळूच आहेत असे मानले जात. देवतांची कोठेही मंदिरे नव्हती. मूर्ची मूर्तिपूजा अस्तित्वात नव्हती. पुरुष देवतांना प्राधान्य दिले जात. ऋग्वेदातील सर्व ऋग्वेदातील धर्म प्रवृत्तीवर आहे. आपले शरीर रोगरहित धावा रोगरहित व्हावे, पशुधनाची वाढ व्हावी, समृद्धी याच यावी याकरिता देवतांची आराधना केली जात. ऐहिक जगाची सत्यता व ऐहिक भोगांची आसक्ती त्यातून दिसून येते. यज्ञयाग करून देवतांना हवीरभाग अर्पण करून व मधुर स्तोत्र गायन करून देवतांना प्रसन्न केले जात. त्यांची श्रद्धा केली जात. देवतांचा कृपाप्रसाद मिळावा म्हणून यज्ञ हा मार्ग स्वीकारलेला दिसून येतो.
यज्ञाला फार महत्त्व होते. धार्मिक जीवनातील ते एक महत्त्वाचे अंग बनलेले होते. आर्यांच्या जीवनाकडे वास्तववादी दृष्टिकोन पाहता येते. त्यांनी विश्वाच्या निर्मितीची वेध घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. यातूनच ऋतू ही कल्पना विकसित झाली. सारे जीवन हे बदलत अस बदलत जाणारा मार्ग आहे, त्याला गती आहे. मानव व निसर्ग यांच्यातील गतीचे संतुलन राखले जात तर ईश्वरी कृपा होते. हा मार्ग आर्यांनी आपल्या तत्त्वज्ञानात मांडलेला आहे. या काळातील आचार विचारांचा साचेबद्धपणा नव्हता. त्यामुळे या काळातील सांस्कृतिक जीवन गतिमान होते. धन्यवाद. आज आपण आर्यांचे प्राचीन भारतीय इतिहास लेखनामधील आर्यांचे धार्मिक जीवन याविषयी माहिती पाहिली. उद्याच्या पाठा उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण धार्मिक जीवनाविषयी, ऋग्वेद काळातील महत्त्वाचे देवता व धार्मिक जीवन याविषयी स्पष्टीकरण पाहणार आहोत. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.